उन्हाळा आला की आपल्या आहारातही बरेच बदल होतात. या ऋतूमध्ये आपण अशा गोष्टी खाण्यास प्राधान्य देतो ज्यामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळेल आणि उष्णतेपासूनही आपला बचाव होईल. आज आपण आपल्या जेवणाची चव वाढवणारी व आपल्या आरोग्यालाही फायदेशीर असणारी कैरीची चटणी किंवा तक्कू कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मध्यम आकाराच्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्याचा देठाकडचा भाग काढून आपल्याला कैरी सोलून घ्यायची आहे. इथे कैरीचं साल काढून झाल्यानंतर आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदाही आपल्याला इथे किसून घ्यायचा आहे. कांदा आणि कैरी किसून झाल्यानंतर आपण ते मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून आपण गूळ इथे घालणार आहोत. गूळ व्यवस्थित बारीक चिरून आपल्याला इथे घ्यायचा आहे. यामध्ये एक चमचा तिखट आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आपण घालणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. यामध्ये गुळाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कैरीच्या आंबटपणानुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी एक टेबलस्पून तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं आपण घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग आपण घालणार आहोत. आता ही खमंग अशी फोडणी आपण कैरीच्या तक्कूला देणार आहोत. आता फोडणी देऊन झाल्यानंतर ही फोडणी आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करायची आहे. फोडणी व्यवस्थित मिक्स करून झाली की आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घालणं इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे कोथिंबीर घालू शकता. आता ही कोथिंबीर आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर आपला कैरीचा तक्कू इथे तयार झालेला आहे. आपण तो सर्विंग बाउलमध्ये काढणार आहोत. खमंग, चटपटीत, आंबट, गोड, तिखट असा कैरीचा तक्कू आपला तयार आहे. इथे कैरीचा तक्कू करताना कांदा आणि कैरी यांना जे पाणी सुटतं त्यामुळे आपण शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला आहे. कैरी उन्हाळ्यामध्ये उष्णतेपासून, उष्माघातापासून आपला बचाव करते. त्यामुळे तुम्हीसुद्धा हा कैरीचा तक्कू नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.